शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री विठ्ठल जगन्नाथ काळेल सर, मुक्काम पोस्ट जांभुर्णे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आता हे जे लोडिंग चाललं आहे, श्री विठ्ठल काळे सर, काळे सर हे पेशाने शिक्षक आहेत. सरांनी कमी वेळ देता यावा ह्यासाठी नारळ शेतीचं नियोजन केलेलं आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही जी नारळ लोडिंग चाललेलं आहे, क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड बुटकी लोटन जात आहे. जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा, ज्याच्यामध्ये आपल्याला 400-450 मिली पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही 2 वर्षाची रोपं आहेत. बघू शकतोय कोकणातली माती पिशवीमध्ये दिसत्या, स्वतः बनवलेली रोपं आहेत, जागेवरती पेरं सुटलेली आहेत. रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी रोपं आहेत 12 मेला पाऊस झाल्यामुळे रिबॅगिंग न झाल्यामुळं शेतकरी बंधूंना 375 रुपयानं घरपोच येतं. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता ही 2 वर्षाची जी रोपं आहेत ह्याचं लागवड अंतर आपण झिगझॅग पद्धतीनं 15 बाय 15 किंवा 20 बाय 15वरती करू शकतो. पूर्व पश्चिम जरी लागवड केली तरी एकरामध्ये आपल्याला 160 रोपं बसणार आहेत 20 बाय 15वरती. 15 बाय 15वरती जर शेतकरी बंधूंची जमीन पूर्व पश्चिम असेल तर 15 बाय 15 ह्या अंतरानं करू शकतो झिगझॅग पद्धतीनं. पूर्ण रोपं जी आहेत ती सिलेक्शन करून काढलेली आहेत. खराब रोपं असतात ती बाजूला काढली जातात, कारण आपण 60 किलोच्या बॅगला रिबॅगिंगला घेत असतो. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, कात्रीची रोपं, त्याचबरोबर योग्य सल्ला मार्गदर्शन. तर आज 26 ऑक्टोबर 2025चा व्हिडिओ आहे. आज योगायोगानं मॅडम आणि सर शिक्षक आहेत, ते स्वतः आलेले आहेत तिथं. ते नर्सरी बघितल्या, नर्सरीबद्दल माझ्या काय त्यांचं मनोगत आहे ते सांगतील. सर नमस्ते.
सर नमस्ते.
तुम्ही आता नर्सरी बघितली?
हो हो, बघितलं.
नर्सरी बघितली, माहिती घेतली.
हो.
तुम्हाला महाराष्ट्रात एवढ्या नर्सरी आहेत, पण आपली नर्सरी 35 एकरात आहे, 1982ची नर्सरी आहे.
हो.
जे तुम्ही यूट्यूबवर असेल किंवा तुम्हाला माझा रेफरन्स नंबर मिळाला असेल, पण इथं आल्यानंतर लक्षात आलं का तुम्हाला नर्सरी कशी आहे किंवा मार्गदर्शन कसं मिळते?
हो, मिळालं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे सांगता रोपं घेतल्यापासून ते पूर्ण फळ किंवा सक्सेस होऊपर्यंत पूर्ण माहिती देता, त्यामुळं करण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळतं.
आता तुम्ही आलाय कुठून, तुमचा पेशंट काय म्हणजे काय काम करता हे जरा बोलला तर जरा.
मी माझे गाव कवठेमहांकाळ, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मी पेशानं शिक्षक आहे. शिक्षक असल्यामुळं मला कमी वेळेमध्ये एखादी फळबाग करता यावी या उद्देशाने मी या ठिकाणी आलो आहे. आणि त्यामुळं ते तुम्ही जे आम्हाला आतापर्यंत माहिती सांगितली की त्या कमी वेळेचा आम्हाला लाभ घेता येईल असं मला वाटतं.
चालेल शेतकरी बंधू, आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री विठ्ठल जगन्नाथ काळेल सर जांभुर्णी म्हसवडसाठी बघू शकतो आपण. अशा प्रकारची खात्रीशी रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल.